नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. ड्रग्ज तस्करी आणि जुगार अड्ड्यांवर लोणावळा पोलिसांनी छापा टाकलाय. पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीनं सुरू असलेल्या संकल्प नशामुक्ती अभियानांतर्गत लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात आणि एका जुगार अड्ड्यावर छापा टाकत कारवाई केली आहे. सत्यसाई कार्तिक यांच्या या तीन धडक कारवायांत लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पाहुयात या संदर्भातील ही बातमी. पुणे ग्रामीण पोलीस दलाचं संकल्प नशामुक्ती अभियान सुरू आहे आणि याच अभियानाअंतर्गत लोणावळा शहर पोलिसांच्या वतीनं तीन ठिकाणी धडक कारवाई करत लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पहिल्या कारवाईत लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मॅफेड्रॉन पावडरची विक्री करणाऱ्या ताबान पठाण नावाच्या एका 28 वर्षीय तरुणाला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडून 15,000 रुपये किमतीची मेफेड्रॉन पावडर ताब्यात घेण्यात आली असून ड्रग्ज तस्करी विरोधात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या कारवाईत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या छत्रपती संभाजीनगरच्या दोन तरुणांना अटक करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरहून दोन तरुण गांजा विक्रीसाठी मुंबईच्या दिशेनं जात असताना वरसोली टोल नाक्याजवळ लोणावळा पोलीस पथकानं नाकाबंदी करत आरोपींकडून 60,512 रुपये किमतीचा गांजा आणि दुचाकी हस्तगत केली आहे. तसंच त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिसऱ्या कारवाईत लोणावळ्यातील एका अवैध जुगार अड्ड्यावर छापा टाकत 16 जणांना अटक करण्यात आलाय. त्यांच्याकडून एकूण 5,83,962 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या तिन्ही कारवाया लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक आणि त्यांच्या पथकाकडून यशस्वीरित्या करण्यात आल्या आहेत.